समाज कल्याण विभागाअंतर्गत दोनशे एकोणचाळीस जागांसाठीची जी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती मार्च महिन्यामध्ये दोन ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान, या परीक्षेचा जो निकाल आहे, उमेदवारांची जी गुणतालिका आहे, मार्क लिस्ट, मेरिट लिस्ट ही जाहीर करण्यात आलेली आहे. प्रत्येक पदानिहाय ही मार्क लिस्ट जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये गृहपाल अधीक्षक आहे, सर्वसाधारण आणि महिला, त्याचबरोबर समाज कल्याण निरीक्षक, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक आहे, त्याचबरोबर पाहू शकता स्टेनो आहे, त्याचबरोबर इथे जी विविध पदे आहेत यामध्ये टायपिस्टसाठीची या सगळ्या पदांसाठीचा जो उमेदवारांची मार्क लिस्ट आहे, गुणतालिका नॉर्मलायझेशन नंतरची जाहीर करण्यात आली आहे. तर यामध्ये पाहू शकता कस्टमाइज स्कोर रिपोर्ट आहे. सोशल वेलफेअर यामध्ये रिक्रुटमेंटसाठी समाज कल्याण निरीक्षक या पदासाठीची ही यादी आहे. यामध्ये उमेदवाराचा रोल नंबर आहे, उमेदवाराचं ॲप्लिकेशन नेम आहे, ॲप्लिकंट नेम, नाव, मा नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे गुण इथे पाहू शकता. प्रोरेटेड मार्क्स जे आहेत ते इथे दर्शवण्यात आले आहेत. आणि यानंतर ना मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन म्हणजे नॉर्मलायझेशन झाल्यानंतर किती गुण वाढलेत हे या ठिकाणी दर्शवण्यात आले आहेत. आता पाहू शकता ही जी मेरिट लिस्ट आहे, मार्क लिस्ट, यामध्ये काही उमेदवारांचं असं म्हणणं आहे की त्यांची म्हणजे सेम शिफ्टला आहेत, म्हणजे सेम सत्रामध्ये त्यांनी परीक्षा दिली, सेम एक्झॅक्ट शिफ्टला परीक्षा दिलेली आहे. समजा बारा मार्च आपण पकडली तर बारा मार्चला त्यांनी पेपर दिलेला आहे, तर बारा मार्चच्या सेम शिफ्टला असणाऱ्या उमेदवारांचे काही उमेदवारांचे वीस ते पंचवीस गुण वाढलेले आहेत. त्याचबरोबर काही उमेदवार बोलतात की एकशे अठरा एकशे वीस असताना त्यांचे एकशे चोवीस झालेत, तर काही उमेदवारांचे एकशे वीस एकशे पंचवीस असताना त्यांचे एकशे चव्वेचाळीस एकशे पन्नासपर्यंत सुद्धा गेलेले आहेत. त्याचबरोबर पाहू शकता असे उमेदवारसुद्धा यामध्ये सापडलेत ज्यांनी या अगोदरच्या ज्या विविध भरती परीक्षा आहेत, म्हणजे बी एम सी असेल किंवा जलसंधारण विभागाची असेल, त्यांना दहा ते बारा मार्क्स किंवा क्वालिफाईंगसाठीचे मार्क्स जे आहेत नव्वद गुण ते सुद्धा मिळवणं कठीण असणारे उमेदवार एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे ब्याण्णवसुद्धा मिळालेली आहेत. असे सुद्धा यादीमध्ये त्यांची नावं आहेत. तर या संदर्भात लवकरच अधिकृतरित्या जी अपडेट आहे ही अपेक्षित आहे. समाज कल्याण विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर ही अपडेट दिली पाव दिली जाऊ शकते. पाहू शकता सध्या तरी ही अधिकृत जे संकेतस्थळ आहे हे डाऊन आहे, यामध्ये ओपन होत नाही आहे. जर तुम्ही वेबसाईट ओपन केलीत तर ती बंद आहे. मग त्याबरोबर लवकरच अधिसूचना जी आहे, महत्त्वाचे अपडेट या भरती प्रक्रियेसंदर्भात येण्याची शक्यता आहे. तर या संदर्भात पाहू शकता प्रत्येक पदासाठीची जी मेरिट लिस्ट आहे, मार्क लिस्ट, ही मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, तुम्ही ते चेक करू शकता. सगळ्या सगळ्या ज्या पदे आहेत, सगळे दोनशे एकोणचाळीस पदांसाठीच्या सगळ्या पदांसाठीची मेरिट लिस्ट, मार्क लिस्ट जी आहे ही उपलब्ध आहे. यामध्ये पाहू शकता स्टेनोग्राफर इत्यादी जी पदे आहेत, लोअर ग्रेड स्टेनोग्राफर आहे, त्याचबरोबर लिपिक टंकलेखक स्टेनोटायपिस्ट या पदासाठीचे फक्त गुण जाहीर करण्यात आले आहेत. नॉर्मलायझेशन नंतरचे गुण जाहीर करण्यात आले नाहीत. याचं कारण पाहू शकता ही एकाच सत्रामध्ये परीक्षा झाल्या होत्या, त्यामुळे यामध्ये नॉर्मलायझेशन नसणार आहे. तुमची जी कौशल्य चाचणी होईल त्यानंतरनं एकत्रित गुण या ठिकाणी दर्शवण्यात येतील.
आता यामध्ये आपले महत्त्वाची पदे कोणती आहेत तर गृहपाल अधीक्षक, सर्वसाधारण महिला, समाज कल्याण निरीक्षक आणि वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या सगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा घेण्यात आली होती, त्यामुळे इथे नॉर्मलायझेशन झालेलं आहे. आता तुम्ही स्पष्टपणे चेक करू शकता. मी यानंतर ना पी डी एफ टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे, ज्यामध्ये सगळ्यात जास्त मार्क्स ते सगळ्यात कमी मार्क्स अशा असेंडिंग ऑर्डरनी ती पी डी एफ असणार आहे. लवकरच ती पी डी एफ मी उपलब्ध करून देईनच. पण यामध्ये पाहू शकता तुमचे गुण आता सगळ्यात पहिल्यांदा वरती दिसत आहे वॉर्डन सुप्रिटेंडंटसाठीचा, यामध्ये ही लिस्ट आहे. तर यामध्ये पाहू शकता एकशे बावीस गुण इथे आहेत, एकशे सत्तावीस आणि इथे एकशे पंचवीस म्हणजे कमी झालेत. म्हणजे ही काठिण्य पातळीनुसार सोपी शिफ्ट असं म्हणता येईल. म्हणजे टी सी एसनुसार, टी सी एसनी जो पॅटर्न आहे नॉर्मलायझेशन तर त्यानुसार. अर्थात याबद्दल कशा पद्धतीने कोणती शिफ्ट हार्ड आहे, कोणती शिफ्ट सोपी आहे, बी एम सीनं ज्या पद्धतीने पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली होती की कोणते शिफ्ट सोपी झाले, कोणते शिफ्ट हार्ड वाढले, त्याच्यामध्ये जे ॲव्हरेज टॉपरचे मार्क्स किती आहेत हे सगळं डिटेलमध्ये सांगण्यात आलं होतं. याच पद्धतीने इथे सुद्धा अपेक्षा होती की समाज कल्याण निरीक्षक जे समाज कल्याण विभागाच्या भरती परीक्षेमध्ये सुद्धा कशा पद्धतीने गुण मिळालेत याच्याबद्दलची माहिती, नॉर्मलायझेशन कसं झालं आहे याची माहिती देणं अपेक्षित होतं. लवकरच अधिकृत संकेतस्थळावर हे अपडेट येऊ शकते, पण सध्या तरी उमेदवारांच्या मनामध्ये हा मोठा प्रश्न आहे. पाहू शकता इथे एकशे बावीसचे एकशे सत्तावीस दाखवले प्रोरेटेडमध्ये आणि नॉर्मलायझेशन नंतर गुण कमी झालेत, एकशे पंचवीस झालेत. त्यानंतर इथे पाहू शकता एकशे तेवीस, एकशे चोवीसचे डायरेक्टली एकशे बेचाळीस झालेले आहेत. यामध्ये पाहू शकता किती फरक पडतो, एकशे बावीसचे एकशे पंचवीस झाले, एकशे तेवीसचे एकशे बे बेचाळीस झालेले आहेत. तर या पद्धतीने जे नॉर्मलायझेशन नंतर जो गुणांची फरक पडलेला आहे काठिण्य पातळीनुसार, कशा पद्धतीने कोणती शिफ्ट सगळ्यात सोपी ठरले, कोणती शिफ्ट सगळ्यात हार्ड ठरले, कशा पद्धतीने याचं उदाहरणासहित एक्सप्लेनेशन जे संबंधित स्पष्टीकरण आहे हे लवकरात लवकर येणं अपेक्षित आहे. या पद्धतीने गृहपाल अधीक्षक त्याचबरोबर समाज कल्याण निरीक्षक या पदासाठीच्या भरती प्रक्रियेमध्ये जे आहे महत्त्वाचे अपडेट देणं अपेक्षित आहे. या पद्धतीने उमेदवारांचे गुण जे आहे कमी जास्त झालेले आहेत नॉर्मलायझेशन नंतर, या पद्धतीने याची माहिती लवकरच अपेक्षित आहे येणं. त्याचबरोबर काही उमेदवारांना दहा ते बारा मार्क्स जे आहे या अगोदरच्या ज्या भरती परीक्षा असेल बी एम सीमध्ये सुद्धा असा एक उमेदवार आहे त्याचे गुण जे आहे शेहेचाळीस आहेत फक्त. पाहू शकता शेहेचाळीस म्हणजे तो नव्वद गुणांनी क्वालिफाय सुद्धा नव्हता झाला आणि ती सुद्धा परीक्षा जी आहे विदाऊट निगेटिव्ह मार्किंग म्हणजे त्यामध्ये मायनस मार्किंग नव्हती आणि त्यानंतरसुद्धा फक्त शेहेचाळीस क्वालिफायसुद्धा नव्हता झाला. तोच उमेदवार दोनशे गुणांनी या ठिकाणी जे मायनस मार्किंग आहे या मायनस मार्किंग असताना सुद्धा दोनशे गुणांनी जर तो दोनशे गुण मिळवू शकतो तर या संदर्भात काहीतरी नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे. आणि हे सगळं स्पष्टीकरण जे samaj kalyan vibhag आहे यांच्यामार्फत येणं अपेक्षित आहे. या संदर्भात लवकरच काहीतरी अपडेट येईल. तुम्ही तुमचा जो निकाल आहे, गुणपत्रक, मेरिट लिस्ट हे चेक करू शकता, टेलिग्राम चॅनलवर आहे. त्याचबरोबर लवकरच जी असेंडिंग ऑर्डर आहे, सगळ्यात जास्त मार्क्स तर सगळ्यात कमी गुण या संदर्भात मी जाहीर करणार आहे. आपण जर तुम्ही मेरिट लिस्ट चेक केली सध्या तरी तरी सगळ्यात जास्त गुण जे आहे यामध्ये जर आपण नॉर्मली म्हटलं तर एकशे बहात्तर, एकशे अठ्ठावन्न ते एकशे साठ, एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान, एकशे तीस एकशे पन्नासच्या दरम्यान सगळ्यात जास्त उमेदवार आहेत आणि या पद्धतीने एकशे तीस ते एकशे पन्नास दरम्यानच सगळ्या पदांसाठी ही कट ऑफ लागू शकते. या संदर्भात डिटेलमध्ये कट ऑफसुद्धा जाहीर केली जाईल आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.